फार प्राचीन काळची कथा आहे. प्रत्यंत प्रदेशातील एक नगर. त्या काळी प्रत्यंत प्रदेश सीमावर्ती प्रदेशाला म्हणत. ज्या ठिकाणी एका राज्याची सीमा संपते व दुसऱ्या राज्याची हद्द सुरू होते तो भाग. अशा प्रत्यंत प्रदेशातील हे अत्यंत रमणीय नगर. नावही होते रम्य. आदल्या रात्रीच जोराचा पाऊस पडला होता. त्यामुळे नगराबाहेरील एक कच्ची सडक उद्ध्वस्त झाली होती. तिच्यावर ठिकठिकाणी चिखल झाला होता. पुष्कळसे लोक खडी आणि सुकी माती आणून रस्ता दुरुस्तीच्या कामात मग्न होते. आपल्या शहरात आज कुठला उत्सव साजरा होणार आहे का? नगरात आलेल्या एका नवागताने रस्ता दुरुस्त करणाऱ्या लोकांपैकी एकाला विचारले. हा भाई, स्वागत समारंभ आहे. मला वाटते तुम्ही परदेशी आहात. इथे नवीनच दिसत आहात. तुम्हाला ठाऊक नाही, आमच्या सौभाग्याने या प्रत्यंत प्रदेशात भगवान दीपंकर बुद्धांचे आगमन होत आहे. आपल्या भिक्षुसंघासमवेत आमच्या या रम्य नगराबाहेरील सुदर्शन नावाच्या महाविहारात उतरले आहेत. नगरातील प्रमुख लोक काल त्यांचे दर्शन घेऊन आले आणि आज त्यांना इथे भोजनासाठी निमंत्रण देऊन आले आहेत. ते आता एवढ्यातच येथे येतील. या चिखलाने भरलेल्या रस्त्याची दुरुस्ती आम्ही लवकर करीत आहोत, कारण या रस्त्यावरून भगवान बुद्धांना व त्यांच्या भिक्षुसंघाला पायी चालताना कसलाही त्रास होऊ नये. काय म्हणता? बुद्ध? काय खरंच कोणी व्यक्ती बुद्ध बनला आहे? तरुण तपस्व्याने विस्फारित डोळ्यांनी विचारले. हा भाई, भगवान दीपांकर सम्यक संबुद्ध बनले आहेत. तुम्हाला ही गोष्टसुद्धा कळली नाही? खरंच तुम्ही अपरिचित नवागत आहात. आणि सुमेध खरंच अपरिचित होते. एका दूर देशात राहणारे, मध्य देशातील अमरावती नावाच्या नगरात एका अत्यंत श्रीमंत घराण्यात ब्राह्मण कुळात जन्मलेले सुमेध अनेक जन्मांच्या संस्कारामुळे बाल्यावस्थेपासूनच सांसारिक प्रापंचिक सुखभोगांविषयी उदासीनता जागली. युवावस्था प्राप्त होताच वारसाहक्काने मिळालेली सारी धनसंपत्ती लोकात वाटून स्वतः गृहत्यागी बनलेत आणि सुदूर हिमप्रदेशातील धम्मिक नावाच्या पर्वतावर तपस्या करण्यासाठी निघून गेलेत. तिथे तपस्या करता करता आठही लोकीय ध्यान समाधी अवस्था प्राप्त झाल्या. पाचही अभिज्ञान ऋद्धी प्राप्त झाल्या. आपल्या ऋद्धिबलाच्या सामर्थ्यावरच ते आज इथे पोचले होते.
सुमेधला हे ऐकून सुखद आश्चर्य वाटले की इहलोकी दीपंकर नावाचे सम्यक संबुद्ध उत्पन्न झाले आहेत. सुमेधचे सारे शरीर पुलकित झाले. अंगावर रोमांच उभे राहिले. एक बुद्ध व दुसरे बुद्ध यामध्ये एवढा प्रचंड कालावधी असतो की बहुतांश लोक बुद्ध शब्दही विसरून जातात. म्हणून हा शब्द ऐकणेही कठीण होत असते. वस्तुतः कुणाला बुद्धत्व प्राप्त होणे आणि अशा कुणा बुद्धाची प्रत्यक्ष भेट होणे ही फार मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. आज बुद्धांचे प्रत्यक्ष दर्शन होणार या विचारानेच युवा तपस्वी सुमेध अतिशय आनंदी झालेत.